हम्म.
थांबा. ताई
हम्म.
ताई टेबल.
शाबाश. हां, घ्या बरोबर लेवलला त्याच्या. वाक्य पूर्ण झालं पाहिजे, अर्थ पूर्ण झाला पाहिजे, चुकीचं चालणार नाही. घेतले?
ताई थांबा.
हां, वाक्य वाचून दाखवा झाल्यानंतर.
ताई टेबल रंगवते.
हम्म.
माई टोमॅटो टोमॅटो खातो खातो खातो.
मोठ्याने बोला. काय घेतला पहिला शब्द सांगा.
माई टमॅटो माई टमॅटो खा.
हम्म.
शक्ती, चला आपण खिचडी आणू. हा, खिचडी आणू.
चला, कोणतं वाक्य तयार करता? पहिला शब्द कोणता घेतला?
हे थांब तू का गं?
हां.
शक्ती थांब जरा. काय नाही, मी हे आणलं नाही, पाणी आणलं नाही, काहीच नाही. मला खावा खावं वाटलं मी केलं. मला सांगा ना मग.
हे
मला बांधलं नाही.
हे पुस्तक बघ. असं पुस्तके आणते. हे पुस्तके आण बरोबर होते ना. आता मी वरच्या हातात राहिले स्थान कुठं?
कुठे आणतो?
हे
हम्म.
पुस्तक आण.
पुस्तके आण. हे पुस्तके आण.
वाक्य तसं तयार होते, नीट बघा. वाक्य अर्थपूर्ण झालं पाहिजे. हे पुस्तके आण असं होतं का वाक्य तयार? ही पुस्तके आण असं वाक्य तयार होते. हे पुस्तके, ही पुस्त हां ही पुस्तके आण.
ही पुस्तके आण. आण.
शाबाश.
टोमॅटो खा रहा है.
हम्म.
ताई ताई इकडे घे ना, इकडे घे.
चला दुसरे वाक्य.
मामी सरबत फिरवा नाही.
फिरवा फिरवा त्याला.
मायो.
हम्म.
मामी मामी
मामी सरबत मामी सरबत अकबर आहे ना ग बाई.
मामा मामी
मामा मामा.
ताई चित्र काढते.
आता याला फिरवायचं, हां, याला धरायचं, याला फिरू द्यायचं नाही. आता याला घ्यायचं फिरून असं. याला कशाला फिरू दिलं? हां, इथं बोट धर, हां, डावा डावा बोट धर, डाव्या हाताचा डाव्या हाताचा धर. हां, आता याला फिरव, दाबून धर ना ग.
काका टोमॅटो खा खा.
हां, आता याला फिरव.
आम्ही फूल.